Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. गेवराई विधानसभा सार्वत्रिक निवडणूक या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेवराई तालुक्यात अनेक उमेदवार, पक्ष अतिरिक्त अपक्ष उमेदवार, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश हात्ते यांनी महायुतीचे उमेदवार विजयसिंह पंडित यांना जाहीर पाठिंबा दिला असून त्यामुळे विधानसभा निवडणूक मतदार यांच्या कौल पाहता प्रस्थापित पक्षांचा पाठिंबा जाहीर केला असल्याचं सांगितलं आहे. गेवराई तालुक्याचे राजकारण हे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा प्रमाणात पंचरंगी निवडणूक होत असताना याच मतदारसंघाचा कौल पाहता सुरेश हात्ते यांच्या पाठिंब्याची अनेक पक्षांना आस होती. यासाठी मागील आठवड्यामध्ये सुरेश हात्ते यांनी त्यांच्या मळ्यामध्ये मतदारसंघात संवादी बैठक ठेवली होती. त्या बैठकीला अनेक विविध पक्षातील त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केलं होतं आणि हे मनोगत व्यक्त करत असताना सुरेश हात्ते यांनी जाहीर जाहीर आम्हाला पाठिंबा द्या असे देखील आवाहन करण्यात आलं. मात्र त्याच आव्हानाला प्रत्युत्तर न देता 2 दिवसाच्या प्रतीक्षानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश हात्ते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्या समवेत अजित गटांचे उमेदवार विजयसिंह पंडित यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. या पाठिंब्यामुळे तलवाडा सर्कलचे राजकारणमध्ये कार्यकर्त्यांमध्ये जो काही भ्रम होता तो भ्रम आज निश्चितच दूर झाला आहे. यावेळी बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अमरसिंह पंडित, अशोक सिंग हिंगे, नजीर कुरेशी, सुरेश हात्ते असे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
आज आम्ही गेवराई तालुक्याचे असतील, जे काही माझ्या स्नेहाचे असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, ते सर्व कार्यकर्ते आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही उमेदवार आहेत विजयसिंह पंडित यांना पूर्णतः या ठिकाणी पाठिंबा देत आहोत. आणि पाठिंबा देत असताना आम्ही एवढंच सांगतो, जेवढे काही तालुक्यातले कार्यकर्ते माझ्या प्रेम करणारे असतील, मतदार असतील, त्यांना मी एक या ठिकाणी आवाहन करतो, कुठलीही शंका न करता तुम्ही सर्व या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलं पाहिजे. आणि येणाऱ्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हावर आपण मतदान करायचे. कमीत कमी 15-20 हजार तरी आपला त्यांना फायदा झाला पाहिजे असं या ठिकाणी करायला पाहिजे.
आपले काही प्रश्न असतील नसतील, आपण आपलं काम केलं पाहिजे. भायासमोर आपण दाखवून दिलं पाहिजे. बरेच या ठिकाणी आम्ही येवले दादा आम्ही भेटलो तर तुमचे काही प्रश्न असतील का आम्ही सांगितलं, आपण इमानदारी काम केलं पाहिजे. इमानदारी काम केलं तर त्यांना वाटलं व्यवस्थित काम केलं तर भविष्यात काय जे होईल ते होईल. जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, जे काय पुढे निवडणूक असतील, परंतु आधी आलेली वेळ आपण त्या ठिकाणी निष्ठेने आपण ठिकाणी या ठिकाणी कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे. आणि युतीचा धर्म म्हणून या ठिकाणी आपण भाजप म्हणून या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पाठिंबा देत आहोत. हे करीत असताना परिसराचे बरेच कामं असतील, तालुक्याचे कामं असतील, पण आज ही वेळ आलेली नाहीये. आता फक्त 20 तारखेला मतदान कसं करून घ्यायचंय एवढंच या ठिकाणी आपल्या समोर आहे. या परिसरामधील काही गोंदापट्ट्यातला काही उसाचा प्रश्न असेल, साहेबांना मी सांगेल, काही आमच्या कार्यकर्ते काही प्रश्न असेल उसाचे असेल ते तुम्ही त्या ठिकाणी सोडवले पाहिजे.
ते एस्टिमेट काय झाले काय नाही तेही सांगतो मला. याचे अंदाजपत्रक निवडणुका लागायच्या अगोदर 8-10 दिवस अगोदर याचे अंदाजपत्रक तयार झाले. रेट एस्केलेशन क्लॉज मध्ये कुठेतरी पूल करायचा, मागं पाणी आलं, आडवं पाणी, तिथं पूल टाकायचा आहे, काय करायचंय काय नाही. एक 200 कोटी रुपये अधिकचे लागतील. 600 कोटीमध्ये 8 बॅरेज होतील, पण हे 8 बॅरेज जर काय झाले तर 32,000 एकर जमीन ही पाण्याखाली येईल. आणि हा अभूतपूर्व प्रकल्प गेवराई तालुक्याच्या दृष्टिकोनातून का होणे गरजेचं आहे? ऊस तोडणीला जाणारा मजूर वर्षानुवर्ष हा वाढत चाललेला आहे. तुम्हाला अंदाज नसेल कदाचित, पण कुणी सांगू शकाल गेवराई तालुक्यातला ऊस तोडीला यावर्षी जाणारा मजूर किती असेल? कुणाला अंदाज आहे? साधारण 90 ते 95. कोणत्या नोंदी लेबर किती बाहेर चाललेले आहे, हे 90-95 हजारापर्यंत बाहेर जाईल. इतक्या मोठ्या प्रमाणात सातत्यानं जुना एक आकडा मुंडे साहेब उभा होते पहिल्या लोकसभेला 2000 गेलो नाही, 55-60 55-60 असं आपलं ऊस तोडणी करणारं मजूर होत. ते 10 ते 12 वर्षात आपण दुप्पट करायला निघालेलो आहे. हे चित्र जर काय बदलायचं असेल तर पाण्याखाली येणारं क्षेत्र हे वाढायला पाहिजे, आणि हे क्षेत्र जर काय वाढायचं असेल तर हे बॅरेज व्हायला पाहिजे, आणि हे बॅरेज करायचे असेल तर आपल्याला होय, आपल्याला त्या कामाला सत्ता लागल, ही सत्ता लागल आपल्याला. जायकवाडीचं पाणी एकदा येतं एकदा जातं, 2 साल येतं 1 साल जातं, वाद करावा लागतो. वाद करत असताना अगदी टोकाला जातं. यावर्षी जायकवाडीचं पाणी हे पिण्याचं पाणी म्हणून आरक्षित होतं, शेतीचं पाणी शिल्लक नव्हतं.
मी माननीय आयुक्तांना भेटलो त्यावेळेस आणि आयुक्तांबरोबर चर्चा झाल्यावर ते म्हणले मी पाणी सोडू शकणार नाही, पाणी सोडू शकत नाहीत म्हणले आपण. मग आपण त्यातनं मार्ग काढला की या सगळ्या 66 ग्रामपंचायतचे ठराव गोळा केले आणि पिण्याचं पाणी सोडायचंय तुम्हाला, पण ते जनावराला प्यायचं पाणी सोडायचंय म्हणून आपण ठराव सोडलं आणि त्यावेळेस शेवटचं एक पाणी देण्यात आपण यशस्वी झालो. बंधाऱ्यामध्ये पाणी आलं, ते पाणी जर काही नसतं आलं तर मी तुम्हाला दाव्यानं सांगतो या भागातल्या पिकाची राख रांगोळी झाली आहे. मार्ग काढावा लागल, मार्ग काढावा लागल. होय, या सगळ्या कामासाठी आपल्याला सत्ता लागते. सत्तेत असणारे माणसं पांघरून घेऊन जर काही झोपणार असतील आणि 3.5 वर्ष झाले कोविडच्या नंतर हे कुणाला भेटले नाही, तर मग सामान्य माणसांना न्याय मागायचा ते कुणाकडे मागायचा? हा तुमच्या आमच्या समोरचा प्रश्न आहे. यातनं काहीतरी मार्ग काढावा लागणार आहे आणि मार्ग जर काही काढायचा म्हणलं तर विचारपूर्वक आपल्याला काहीतरी ठरवावं लागणार. गप्प बसून नाही चालत हे. प्रत्येक वेळेस पाहतो.
पण या ठिकाणी काँग्रेस मधला जो मित्रत्व होतं ते शेवटपर्यंत कायम राहील आणि निश्चितपणे कायम राहणार आहे. मी आदरणीय अजितदादा पवारांच्या उपस्थितीमध्ये 2 दिवसापूर्वी प्रवेश घेतला आणि हत्ते साहेबांना म्हणलं आता आपण कुठपर्यंत आपली फरफड. कार्यकर्ता काम करत असताना कार्यकर्त्याला अपेक्षा ठेवणं काही चुकीचं नाही. या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये याच्यापूर्वी 10 वर्षापूर्वी हत्ते साहेब भारतीय जनता समाजाने भूमिका घेतली की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते आरक्षण मिळालं आणि आमच्या आरक्षण चळवळीमध्ये सातत्याने आम्हाला मार्गदर्शन करणारे स्वतः रस्त्यावर उतरणारे आदरणीय शिवाजीदादा पंडित साहेब सुद्धा आमच्या त्या मनोजदादा जरांगेच्या आरक्षण आंदोलनामध्ये सहभागी होते. ज्या ज्यावेळेस आमच्या बीडमध्ये सभा झाल्या त्याच्यावेळेस आरक्षणाच्या मदत करण्यासाठी दादा आमच्या रस्त्यावर आमच्यासोबत उतरले. पण निश्चितपणे मी या लोकांना सांगणार आहे, खात्री करणार आहे, जे 50 वर्षामध्ये भैयासाहेब महाविकास आघाडीने, मी नाव घेत पर्टिक्युलर, आदरणीय पवार शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असतील, काँग्रेसचे नेते असतील किंवा शिवसेनेचे नेते असतील, 50 वर्षामध्ये साधा प्रश्न होता की मराठवाड्यामध्ये कुणबी नोंदी आढळल्या त्यांना प्रमाणपत्र देऊन टाका. आम्हाला विदर्भामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळत होतं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळत होतं, फक्त मराठवाड्यामध्ये ते देता येणार नाही असा अलिखित नियम त्यावेळेस झाला होता आणि तसाच अलिखित नियम आतापर्यंत 70 वर्ष चालू होता. म्हणून आता जरांगे पाटील आंदोलन सुरू झालं, सगळ्यांनी आपण पाठिंबा दिला, आपण रस्त्यावर उतरलो आणि याच महायुती सरकारने जे आतापर्यंत महाविकास आघाडी सरकारने दिलं नाही त्या महायुती सरकारने निर्णय घेतला, शिंदे समितीची स्थापना केली आणि ज्यांच्या नोंदी सापडतील 1967च्या अगोदर त्यांच्या कुणबी नोंदी सापडतील त्या सगळ्यांना प्रमाणपत्र देऊन टाका. सगळ्यांचा ओबीसी मध्ये समावेश करण्याचं काम या महायुती सरकारने केलं, एकनाथराव शिंदे साहेबांनी केलं, देवेंद्र फडणवीसनी केलं, अजितदादा पवारांनी केलेलं आहे.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.